हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये इतर दिवसांच्या तुलनेमध्ये अगदी छान रसरशीत आणि थोडी स्वस्त अशी लिंब भेटतात आणि एकदाच आपण जर लिंब घेतली आणि वर्षभरासाठी आपल्याला जेवढ्या प्रमाणात लिंबाचं लोणचं बनवायचं आहे तेवढं बनवून ठेवलं, मग वर्षभर आपण टेन्शन फ्री राहतो. या व्हिडिओमध्ये तीन प्रकारचं लिंबू लोणचं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामध्ये गुळातील लिंबू क्रश लोणचं, त्याचबरोबर चटपटीत मसाला लोणचं आणि साखरेतील उपवासाला चालेल असं लोणचं आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हीसुद्धा या प्रकारे लिंबू लोणचं नक्की बनवून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. इथे आपण इडलिंबू जे असतात तर त्याच्यापासून लोणचं बनवणार आहोत. मी ही अर्धा किलो इडलिंब घेतलेली आहेत. आपली जी नॉर्मल लिंब असतात त्याच्यापेक्षा ही आकाराने मोठी असतात. मला इथे ही सीडलेस इडलिंब भेटलेली आहेत. ही लिंब मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कपड्यांनी आपल्याला ही छान कोरडी करून घ्यायची आहेत. याच्यावरती ओलसरपणा बिलकुलही असायला नको, त्यामुळे मी ही लिंब छान अशी कोरडी करून घेतली आणि पाच ते दहा मिनटं फॅनखाली याला असंच ठेवून दिलं होतं. त्यानंतर आपल्याला ही कट करून घ्यायची आहेत. ही लिंब नेहमीच्या लिंबापेक्षा आकाराने थोडी मोठी असतात, त्यामुळे याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी हा देठाकडचा जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे, कारण कडवटपणा हा या देठाकडच्या भागामध्ये थोडा जास्तच प्रमाणात असतो, त्यामुळे हे दोन्ही भाग मी काढून टाकलेले आहेत. त्यानंतर याला मध्ये कट करून घेतलेला आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की ही जी इडलिंब आहे ती सीडलेस आहे, त्यामध्ये बिलकुलसुद्धा बिया नाहीत. जर तुम्हाला अशी लिंब भेटली नाहीत, बियावाली लिंब भेटली तर सगळ्यात आधी आपल्याला त्यामधील सर्व बिया काढून टाकायच्या आहेत, कारण बियामुळं हे लोणचं कडवट होऊ शकतं. तर इथे हा पाहू शकता हा देठाकडचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि याच्या मी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी तुम्हाला दुसरं लिंबूसुद्धा कट करून दाखवते आहे. या पद्धतीने दोन्ही बाजूचा हा जो देठाकडचा भाग आहे तो काढून टाकलेला आहे आणि मधून आपल्याला हे लिंबू असं कट करून घ्यायचं आहे. शक्यतो छोट्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत, कारण या लिंबाची साल नेहमीच्या लिंबापेक्षा थोडी जाडसर असते. इथे आपली सर्व लिंब जवळजवळ कट करून झालेले आहेत. आज आपण इथे अर्धा किलो इडलिंबापासून लोणचं बनवणार आहोत. अर्धा किलो लिंब ही मी घेतलेली आहेत. शिवाय हे लोणचं आपण असं बनवणार आहे की जे आपण उपवासामध्ये सुद्धा खाऊ शकतो. तर इथे आपली सर्व लिंब कट करून झालेले आहेत. एका भांड्यामध्ये मी ही ठेवून घेणार आहे. एका कुकरच्या डब्यामध्ये मी ही घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण असं याचं मापसुद्धा करू शकतो आणि त्या मापाने आपण साखर घालू शकतो. तर मी इथे वजन करून ही लिंब घेतली होती, त्यामुळे इथे मी वजनाने साखर मोजून घेतलेली आहे. आपण इथे अर्धा किलो लिंबासाठी अर्धा किलो एवढी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर भांड्याने माप केलं तर जेवढ्या फोडी भरतील तेवढी साखर आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला याला कलर छान यावा यासाठी मी इथे बेडगी मिरचीची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा एवढी मिरची पूड टाकलेली आहे. हे लोणचं आपल्याला उपवासामध्ये खाता येईल यासाठी यामध्ये मी सेंधव मीठ टाकलेलं आहे.
दोन चमचे एवढं
कोणताही पदार्थ चवीबरोबर दिसायलाही तो छान दिसावा यासाठी आपल्याला इथे ही बेडगी मिरचीची पावडर टाकायची आहे. यामुळे आपल्या लोणच्याला कलर हा अगदी छान येतो आणि त्यामुळे हे लोणचं दिसायला सुद्धा अगदी छान दिसतं. तर हे सर्व जिन्नस यामध्ये टाकून आपण याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आता जरी याचा कलर थोडा फेंट वाटत असेल तरी जेव्हा हे आपण कुकरमध्ये लावून घेणार त्यानंतर याचा कलर अगदी छान येतो. यानंतर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. इथे मी कुकरच्या एका भांड्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे आणि राहिलेलं हे मिश्रण मी एका वाडग्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याला कुकरमध्ये लावून छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे शिजवताना यामध्ये पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर करायचा नाही, शिवाय यामध्ये बिलकुलसुद्धा पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यासाठी एका भांड्यानंतर मी त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे. त्याचबरोबर वरच्या बाउलनंतर सुद्धा आपल्याला वरून एक प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून वाफेचं पाणी यामध्ये जाणार नाही. इथे आपल्याला कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी सात शिट्ट्या करून झाल्यानंतर याला नॉर्मली थंड करून घेतलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर अगदी छान आलेला आहे. त्यानंतर ही दोन भांडी मी कुकरमधून बाजूला काढून घेतलेली आहेत. आता यानंतर आपल्याला एका चमच्याने याला एकसारखं करून घ्यायचं आहे. मी इथे सात शिट्ट्या केल्या होत्या, याऐवजी तुम्ही अगदी नऊ ते दहा शिट्ट्या केल्या तरीसुद्धा काहीही हरकत नाही. यामुळे आपल्या लिंबाच्या फोडी ह्या अगदी छान अशा शिजल्या जाणार आहेत. इथे पाहू शकता तुम्ही याला कलरसुद्धा अगदी छान असा आलेला आहे. आता हे दोन्ही मी एकसारखं करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक कढई घ्यायची आहे आणि त्यावरती मी ही गाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये या लिंबाच्या फोडी आपल्याला ओतून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही थोडी थोडी साखर यामध्ये अशीच शिल्लक राहिलेली आहे, तरी पण या गाळणीवरती ठेवून हे सर्व आपल्याला खाली छान असं निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर याला चमच्याने असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातील हा जो सर्व रस आहे तो या कढईमध्ये उतरेल. त्यानंतर याला आपण थोडंसं टेस्ट करून पाहायचं आहे की यामध्ये मीठ आणि साखर बरोबर झालेलं आहे की नाही. तर हे सर्व प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे, तरीसुद्धा यामध्ये मी चार ते पाच चमचे एवढी साखर अजून टाकणार आहे. म्हणजे अर्धा किलोसाठी आपण साडेपाचशे ते सहाशे ग्रॅम एवढीसुद्धा साखर वापरू शकतो. इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्यानंतर ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि याला छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ज्या फोडी होत्या त्या मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहे, जेणेकरून हे एक थोडंसं एकसारखं होईल. तर इथे मी एकाच वेळी या सर्व फोडी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत. इथे आपलं हे इडलिंबू होतं म्हणून आपल्याला हे करावं लागणार आहे. जर तुम्ही नॉर्मल लिंबाचं लोणचं बनवणार असाल तर तुम्हाला मिक्सरमधून अशा फोडी फिरवून घ्यायची सुद्धा काही गरज लागणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही याला मी अगदी थोड्या वेळासाठी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं होतं.
आता हे पहिल्यापेक्षाही अजून थोडंसं मऊसर झालेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर आपलं जे कढईमध्ये मिश्रण गरम करायला ठेवलं होतं ते पण बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून त्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं हे लिंबाचं लोणचं अगदी जास्त दिवसांसाठी छान असं टिकून राहणार आहे. हे लोणचं बनवताना आपण यामध्ये पाण्याचा अंश बिलकुलसुद्धा जाणार नाही याचीसुद्धा काळजी घेतलेली आहे आणि जी भांडी आपण वापरलेली आहे तीसुद्धा अगदी कोरडी भांडी आपण इथे वापरलेली आहेत आणि योग्य पद्धत वापरून आपण असं हे लिंबाचं लोणचं केलेलं आहे. जेव्हा आपण फोडी गाळून घेतल्या आणि ते जे सिरप निघालं होतं ते आपण दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये फोडी टाकून आपल्याला पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळं हे लोणचं अगदी पक्कं तयार होतं आणि ते खराबसुद्धा होत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही याला छान अशी उकळी आलेली आहे आणि हे छान असं शिजलं गेलेलं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, यामुळेच आपलं लोणचं अगदी वर्ष दोन वर्षासाठी अगदी छान टिकतं. शिवाय हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला स्टीलच्याच भांड्याचा वापर करायचा आहे, ॲल्युमिनियमच्या भांड्याचा किंवा लोखंडी भांड्याचा बिलकुलसुद्धा वापर करायचा नाही. तर या स्टेजला आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर हे आपल्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. इथे मी सकाळी हे बनवलं होतं आणि सायंकाळी पाच वाजता इथे पाहू शकता तुम्ही हे लोणचं आपलं असं थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण आपल्याला इथे घाबरण्याची काहीच गरज नाही. याला थोडंसं असं मिक्स करून घेतल्यानंतर हे अगदी नॉर्मल होणार आहे. यामुळेच तर आपलं लोणचं हे अगदी छान असं टिकून राहणार आहे. असं झालं की ओळखावं की हे आपलं लोणचं हे एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आता आपलं लोणचं हे छान असं थंड झालेलं आहे. याला स्टोअर करण्यासाठी आपल्याला काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे. इथे मी धुवून पुसून एकदम कोरड्या असलेल्या काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवणार आहे. अगदी दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही हे लोणचं खाल्लं तरी याला चवसुद्धा खूप छान लागते, मात्र याला छान मुरायला अगदी सहा ते सात दिवस लागतात. तर इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील खूप छान आलेला आहे आणि आत्ता जरी खाल्लं तरी याची चवसुद्धा अगदी छान आहे. हे लोणचं बनवताना आपण उपवासाला खाता येईल असंच हे लोणचं बनवलेलं आहे. यामध्ये आपण सेंधव मीठ वापरलेलं आहे, शिवाय मिरची पावडर वापरलेली आहे जी की आपण उपवासामध्ये खातो आणि त्याचबरोबर याला कलर छान यावा यासाठी बेडगी मिरचीची पावडरसुद्धा वापरलेली आहे. आणि इथे मी या बरणीमध्ये हे लोणचं काढून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर एका बाउलमध्ये सुद्धा मी तुम्हाला सेपरेट हे लोणचं काढून दाखवते आहे. याचा कलर आणि हे लोणचं दिसायलाही अगदी छान असं दिसत आहे. यानंतर इथे आपण लोणच्याचा दुसरा प्रकार पाहतोय. इथे आपण लिंबू क्रश लोणचं बनवणार आहोत. मगाशी दाखवल्याप्रमाणे लिंबू स्वच्छ धुवून आणि पुसून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. देठांकडचा भाग आणि बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत, नाहीतर मग लोणचं कडवट होऊ शकतं. त्यानंतर आपण हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मी ही लिंब मिक्सरमधून छान अशी वाटून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी याचं वजन करून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशी स्केल मशीन नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा कोणत्याही मापाने याचं प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा क्रश टाकून घेतलेला आहे. इथे मी ही पाव किलो लिंब घेतलेले आहेत, त्याचा क्रश करून घेतलेला आहे. शिवाय इथे मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सुद्धा दाखवते की ही एक मोठी वाटी भरून लिंबाचा क्रश होता, तर त्याच प्रमाणात आपल्याला गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तुम्ही वाटीने मोजू शकता किंवा या पद्धतीने स्केलने सुद्धा मोजू शकता. तर इथे आपल्याला पाव किलो एवढा गूळ मी इथे आधी टाकून घेणार आहे. आम्हाला थोडं कमी गोड लागतं म्हणून मी इथे पाव किलो एवढा गूळ वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही तीनशे ग्रॅम गूळसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा मग अर्धी साखर आणि अर्धा गूळसुद्धा वापरू शकता. इथे वापरलेले साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर इथे आपण एक मोठी वाटी, ज्या वाटीनेच आपण क्रश घेतला होता तेवढी भरून गूळ घेतलेला आहे आणि वजनी हे पाव किलो एवढं आहे. तर हे आपल्याला या लिंबाच्या क्रशमध्ये टाकून घ्यायचं आहे. एक दोन चमचे अजून टाकले तरीसुद्धा काही हरकत नाही. तर इथे आपण हे गूळ आणि हा लिंबाचा क्रश छान असं एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची आच ही मंद ठेवायची आहे आणि याला असं सतत हलवत राहायचं आहे. थोड्या वेळाने या लिंबातील पाणी सुटू लागतं आणि हे मिश्रण थोडंसं पातळसर होणार आहे. इथे यामध्ये आपल्याला तेल, तूप, बटर काहीही वापरायचं नाही. इथे हा जो आपण गूळ वापरलेला आहे तोच आपलं प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करणार आहे. अत्यंत कमी वेळेमध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. त्यामुळे आपण नेहमीचा स्वयंपाक बनवताना बाजूच्या गॅसवरती जर असं हे लोणचं बनवायला ठेवलं तरीसुद्धा अगदी पटकन होऊनसुद्धा जातं. आता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे लोणचं उपवासासाठी खाता यावं यासाठी यामध्ये मी सेंधा मीठ वापरलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये उपवासाला खाऊ शकतो असं लाल तिखटसुद्धा वापरलेलं आहे. तिखट, मीठ आणि गोड हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. याला असंच थोड्या वेळासाठी सतत हलवत राहायचं आहे आणि याला छान असं शिजू द्यायचं आहे. या पद्धतीने जर आपण हे लोणचं बनवलं तर अगदी अचूक बनतंसुद्धा आणि जास्त दिवसांसाठी किंवा जास्त महिन्यांसाठी हे टिकतंसुद्धा. तर इथे याला आपण मध्ये मध्ये चेक करायचं आहे. जेव्हा साईडला थोडा घट्टसरपणा येतो तेव्हा याला आपण चेक करायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा ज्या पद्धतीने आपण पाक करतो आणि त्याचा एकतारी असा पाक येतो त्या पद्धतीने जेव्हा पाक येईल तेव्हा समजावं की हे लोणचं आपलं छान असं शिजून तयार झालेलं आहे. या पद्धतीने जर आपण लोणचं बनवलं तर ते अगदी वर्ष दोन वर्ष आरामात टिकतं. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण काही हरकत नाही.
यामुळेच हे लोणचं आपलं जास्त दिवसांसाठी टिकणार आहे. तर इथे आपल्याला एखाद्या सिरॅमिकच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. इथे माझ्याकडे या पद्धतीचं सिरॅमिकचं भांडं आहे आणि त्यामध्ये मी हे लोणचं भरून ठेवणार आहे. हे भांडंसुद्धा आपल्याला छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. यामध्ये जरासुद्धा ओलावा नसावा. हे लोणचं आपण जाम म्हणून खाऊ शकतो किंवा मग रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो किंवा मग उपवासासाठी देखील खाऊ शकतो. लहान मुलंसुद्धा हे लोणचं अगदी आवडीने खातात. यानंतर इथे आपण लोणच्याचा तिसरा प्रकार पाहतोय. तर इथे आपण चटपटीत मसाला लोणचं बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो सुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. मगाशी दाखवल्याप्रमाणे इथे मी लिंब घेऊन स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेली आहेत. त्यानंतर याचे एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपण जी सीडलेस लिंब आहेत तर त्याच्यापासून लोणचं बनवतोय. तुम्ही बिया असणारे लिंब वापरणार असाल तर तुम्हाला त्यातील पूर्ण बिया काढून टाकायच्या आहेत. हे लोणचं बनवताना लिंबू मी एकदम असं बारीक कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने जर आपण लिंबू एकदम बारीक बारीक कट करून घेतलं तर आपलं लोणचं हे छान मुरतंसुद्धा आणि त्याची चवसुद्धा छान लागते. इथे आपण पूर्ण लिंबू कट करून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये मी ही टाकून घेणार आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. त्यासाठी इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर लोणच्याला कलर छान यावा यासाठी मी इथे एक मोठा चमचा एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि इथे आपल्याला चार चमचे एवढं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हळदसुद्धा यामध्ये टाकायची आहे. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद हे याला छान असं टिकवण्याचं काम करतं, म्हणजे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हे सर्व छान मिक्स करून आपण यावरती झाकण लावून याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपल्याला लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवायचा आहे. यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर यामध्ये आपण बडीशेप टाकणार आहोत. कोणत्याही प्रकारचं लोणचं बनवताना त्यामध्ये जर बडीशेप टाकली तर त्या लोणच्याची चव ही अजूनच छान लागते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा एवढे मेथीदाणे टाकायचे आहेत. हे सर्व अगदी मंद आचेवरती सतत याला हलवत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दालचिनीचे दोन तुकडे टाकलेले आहेत. दहा ते पंधरा काळे मिरे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर दहा ते पंधरा लवंगासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. हे सर्व छान मिक्स करत मंद आचेवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि याला छान थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत.
आता आपण गॅसची फ्लेम बंद करून याला छान असं थंड होऊ देणार आहोत. इथे वापरलेलं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता हे छान थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. इथे मी जेवढं लोणचं बनवलेलं आहे आणि त्याला जेवढा मसाला पुरेसा होईल तेवढाच मसाला बनवलेला आहे. हा मसाला वाटून घेताना आपल्याला याची जास्त बारीक पावडर बनवायची नाही, थोडंसं जाडसरच याला वाटून घ्यायचं आहे. याचा सुगंधसुद्धा अगदी छान येऊ लागलेला आहे. आता मसाला आपला तयार आहे. आता आपण यामध्ये टाकण्यासाठी तेल गरम करत ठेवणार आहोत. हे लोणचं बनवताना शक्यतो मोहरीचं किंवा शेंगदाण्याचं तेल वापरावं. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. हे तेल आपल्याला छान अगदी कडकडीत त्यातून धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि थोड्या वेळानंतर यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. साधारणतः एक चमचा एवढं हिंग मी यामध्ये टाकलेलं आहे, अंदाजेच टाकलेलं आहे, पण साधारणतः एक चमचा एवढं हिंग आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता हे तेल आपण छान असं थंड होऊ देणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण हे लोणचं चेक करत आहोत. तर यामध्ये टाकलेलं तिखट मीठ हे छान मुरलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला होता तो सुद्धा टाकायचा आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकण्यापूर्वीच हे तिखट मीठ आणि मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून या लिंबाला हे छान असं कोट होईल. ही प्रोसेस तुम्ही अगदी आधीच करून ठेवली आणि त्यानंतर पाच ते सहा तासानंतर यामध्ये तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. मात्र यामध्ये आपण जेव्हा तेल टाकणार तेव्हा ते छान असं थंड झालेलं असावं. इथे पाहू शकता तुम्ही या लिंबाच्या फोडींना मसाला छान असा कोट झालेला आहे. यानंतर आपल्याला एखादं काचेचं किंवा सिरॅमिकचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या लिंबाच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. हे भांडं छान कोरडं केलेलं आणि हवं तर उन्हात ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये आपल्याला हे लिंबाचं लोणचं ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या बाउलमध्ये मी हे सर्व ठेवून घेतलेलं आहे आणि इथे आपलं तेलसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. इथे मी दोन ते तीन तासानंतर या लोणच्याच्या फोडीमध्ये हे तेल टाकून घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण हिंगसुद्धा टाकलेलं आहे आणि हे तेल आणि हिंग मिळून याला नॅचरली प्रिझर्व करण्याचं काम करतं. शिवाय यामध्ये आपण मीठ आणि हळदसुद्धा टाकलेले आहे, हे सुद्धा याला नॅचरली प्रिझर्व करण्याचं काम करतं. आता यामध्ये तेल टाकल्यानंतर याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ता असं वाटत असेल की तेल कमी आहे, पण आपण इथे फोडी थोड्याशा प्रेस करून अशा दाबून घ्यायच्या आहेत, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की यामध्ये पुरेसं तेल झालेलं आहे. आणि तरी पण आपल्याला याला दुसऱ्या दिवशी चेक करून बघायचं आहे. या लिंबाच्या फोडीच्या वरती तेल असायला हवं, म्हणजे याला बुरशी येणार नाही. जर तुम्हाला वाटलं की लिंबाच्या फोडीच्या वरती तेल कमी आहे तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा, अगदी तिसऱ्या दिवशीसुद्धा यामध्ये तेल छान कडकडीत गरम करून आणि त्याला थंड करून यावरती टाकू शकता, म्हणजे याला बिलकुलसुद्धा बुरशी येणार नाही आणि हे लोणचं अगदी छान असं टिकून राहील.
आणि जेव्हा आपण हे लोणचं घेणार तेव्हा त्यामध्ये कोरडा चमचा वापरायचा आहे, जेणेकरून हे लोणचं अगदी वर्षभरासाठी छान असं टिकणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण लिंबू लोणच्याचे तीन प्रकार पाहिलेले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. या पद्धतीने अगदी छान असं लोणचं बनवून तयार होतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे लोणचं नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. इथे दाखवलेल्या तीन प्रकारच्या लिंबू लोणच्यामधील कोणता प्रकार तुम्हाला सर्वात जास्त आवडला आणि सोपा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.